तर असं सगळं ते नर्मदेची कथा आहे, ती घेऊन आम्ही देशातली खूप आंदोलनं पुढे गेली. आणि ज्या लोकांना आता ह्या विस्थापनाचं काय करायचं असं वाटत होतं ती प्रत्येक ठिकाणी लढत राहील. आणि म्हणून जनआंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय हा सगळ्या आंदोलनांचा समन्वय आहे, त्यामुळे ती ताकद आहे. त्यामुळे कुठल्याही आंदोलनामध्ये आम्ही सगळे असतो, ही आमची ताकद आहे. आम्ही असं म्हणतो की आम्ही राजकीय आहोत, आम्ही बिलकुल म्हणत नाही आम्ही सामाजिक आहोत, आम्ही अराजक नाही, आम्ही या देशाच्या राजकारणाला दिशा द्यायलाच इथे उभी आहोत. एक नारा आहे, जनआंदोलनों की क्या है बात, संघर्ष निर्माण साथ साथ. या संघर्ष आणि निर्माणात खरं म्हणजे आपल्यासारख्या समाजाने सहभागी होणं, त्याला बळ देणं, पैशानी असेल, आपल्या माहितीने असेल, आपल्याकडे असलेल्या माध्यमांमधून असेल, कधीतरी त्यांच्या कार्यक्रमाला जाऊन नुसतं त्यांचं कौतुक करण्यात असेल, त्या त्या परीक्षेच्या घडीला सोबत उभं राहणं, यांनी सुद्धा आंदोलनांना खूप बळ मिळतं. विकासाच्या ह्या संकल्पनांमधून सरकार बाहेरच पडत नाही आहे की काय लाभ आहेत आणि काय हानी आहे, आणि त्यामुळे ह्या सगळ्याला विरोध करावा लागतो. तर आम्हाला सारखा विको विकास विरोधकाचा शिक्का बसतो, पण प्रत्यक्षात विनाशकारी विकास आहे म्हणून थोपवावा लागतो. म्हणजे मेधाताई तीन शब्द वापरतात नेहमी. कसा आहे विकास इथला? विस्थापन, विषमता आणि विनाश, हा करणारा हा विकास आहे. आणि तो जर आपल्याला टाळायचा असेल तर आपल्याला पर्यायी विकासाची कास धरण्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणून आपण जिथे आहोत तिथेही आपण हस्तक्षेप करणं, म्हणजे त्या नदीच्या मुळे जसं तिथे बिहारमधले तटबंध फोडावे लागण्याची वेळ आली, तसं इथे तटबंधच बांधले जातात. इथे जे जलस्रोत आहेत त्यांना जर तुम्ही पाणलोट ज्याला आपण म्हणतो ते चढवले तर नदी कशी जगेल? वर धरणं आहेत, त्यांचं पाणी तुम्ही चॅनलाइज करणार, म्हणजे थोडक्यात छोटे कालवे बांधणार. नदीचा कालवा झाला तर नदी जिवंत राहील का? ते जेव्हा सार्वजनिक अमुक तमुक करू म्हणतात ना, तेव्हा प्रत्यक्षात तिचे हॉटेल होणार असतात. सहा हजार झाडं कापली जाणार आहेत चव्वेचाळीस किलोमीटरच्या अंतरात. हे इतकं भयानक आहे. तर आपण आपल्या गावात, आपल्या शहरात सुद्धा जे काय होऊ शकतं ते सुद्धा आपण जर करू शकलो तर मला असं वाटतं की तिथून सुरुवात होईल, तिथून आपली नाळ त्या जनआंदोलनाशी जुळेल. तिची खरी किंमत कोण चुकतं करतंय? खरी किंमत तिथला विस्थापित चुकती करतो. खरी किंमत तिथे ज्याला ज्याच्याकडनं ती खेचून गेली तो चुकती करतोय. त्यामुळे खरं तर आपल्याला आपल्या जीवनशैलीकडे बघायला पाहिजे. म्हणजे जसं विस्थापन, विषमता, विनाश ही त्रिसूत्री मेधाताई नेहमी सांगतात, तसं तसं त्यांची आणखीन एक आहे की समता, सादगी, स्वावलंबन. आम्ही म्हणतो ला के रहेगा जन आंदोलन.